रमा अक्षयसाठी छान अशी तयार झालेली असते, पण रमाला मात्र खूप चक्कर करत असते. रमाला काय होतंय तेच तिला समजत नसतं. ती म्हणत असते, मला काय होतंय हे, मी अशी का वागतीये, मला खूप त्रास होतोय, मला चक्कर वाटते, मला काय होतंय तेच मला कळत नाही. कदाचित हे माझ्या जवळ नाही, त्यांच्या काळजीने सुद्धा मला हे वाटत असेल. आणि ती खूपच खुश असते, पण तिला काय होतंय ते तिला समजत नसतं. त्याच वेळेला ती म्हणत असते, अजून कसे आले नाहीत हे? मला तर यांनी सांगितलं होतं की तू लवकरात लवकर तयार हो आणि बाहेर ये म्हणून, पण हे अजून सुद्धा आले नाहीत. मी तर तयार होऊन 2 तास व्हायला आले, आता तरी यांनी यायला पाहिजे होतं, पण बस झालं, आता तरी यांनी यावं. इकडे अक्षय खूपच अस्वस्थ असतो. अक्षय रमाला भेटण्यासाठी निघालेला असतो. त्यांनी छान असा पुष्पगुच्छ रमासाठी घेतलेला असतो. तेव्हा मात्र तो बुके घेऊन अक्षय रमाकडे येतच असतो. इकडे रमा एका दरीजवळ उभी असते आणि ती म्हणत असते, मोठमोठ्याने ती ओरडत असते, रमा अक्षय. पण तेवढ्यात मात्र परत एकदा तिला चक्कर जाणवते. ती तिथेच बसते. तिला काय होतंय तेच तिला कळत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. ती म्हणते, मला सारखी चक्कर का जाणवतेय, नक्की मला काय झालंय? आता तर मला यांची काळजी सुद्धा वाटत नाही. यांच्याशी मला या बाबतीत बोलायला पाहिजे. जेव्हा मी यांच्याशी बोलेन तेव्हाच मी या सर्व गोष्टींमधून बाहेर पडेन. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, भानुमतीला पार्वती याची बोलते, काय भानुमती, खरं सांगायचं तर मधुमती तुला काय झालंय काय, तू अशी का वागतेस? अक्षयने तुला एवढं समजलं तरी मधुमती तुझ्या डोक्यात जात नाही का? अगं जरा विचार करत जा ना ग. अगं आता खूप सुधारलोय आम्ही, त्या पद्धतीने तू राहा. आणि त्यावेळेला मी तुझ्या नवऱ्याच्या बाबतीत जे केलं ना ते योग्यच होतं. का विश्वास ठेवत नाहीस तू माझ्यावरती? तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर कदाचित तुला माझ्या सर्व गोष्टी पटतील. पण मधुमती, तू जर का डोक्यात राग घालूनच असशील तर मात्र मी तुला काहीच बोलू शकत नाही, काहीच तुला समजावू शकत नाही. तेव्हा मधुमती बोलते, पार्वती बस झाली हं तुझी नाटकं, बस झाली, मला तुझं काहीच ऐकायचं नाही.
एक गोष्ट लक्षात ठेव पार्वती, तू जे करतेस ना ते चुकीचं करतेस आणि ते लवकरात लवकर थांबव, नाहीतर तुझी अवस्था माझ्यापेक्षाही बिकट होईल. तेव्हा पार्वती आजी बोलते, माझ्या अवस्थेचं तू नको काळजी करूस ग बाई, मी तुला सुधारण्याचा प्रयत्न करतेय. अक्षयने तुला एवढं समजावलं, तुला एवढं समजावून सांगितलं, तरी सुद्धा जर का तुला काही गोष्टी समजून घ्यायच्याच नसतील तर मात्र मी काहीच करू शकत नाही. आता मात्र तुला या घरातून जावं लागेल. तेव्हा मधुमती बोलते, ए पार्वती, तू कोण मला या घरातून बाहेर काढणारी? मी या घरातून कुठेही बाहेर जाणार नाही, मी इथेच थांबणार. तेव्हा पार्वती बोलते, मधुमती बस झाली नाटकं, तुला जे करायचं होतं ते तू केलंस ना, मग आता का नाटकं करतेस? अगं बाई सोड ना, नको ना विषय ताणूस, मला तर या गोष्टीच्या बाबतीत काही बोलायचंच नाही. खरं तर मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय, एवढा त्रास होतोय की मी तुला सांगू सुद्धा शकत नाही. पण आता मात्र बस झालं, बस झालं, आता तुझ्या या गोष्टी मला पटतच नाहीये. स्वतःला आधी विचार, तू किती चुकीचं वागतेस. तुला खरंच वाटतं मधुमती मी तुझ्यासोबत जे काही केलं ते चुकीचं होतं? अगं माझ्या सगळ्या कुटुंबाला पटतंय ते, अक्षयला सुद्धा पटतंय, पण तुला मात्र अजिबात पटत नाही. तेव्हा मधुमती बोलते, कारण तुझ्या कुटुंबानी प्रत्यक्षात हे बघितलं नाही. तेव्हा सीमा बोलते, मधुमती काकू नका ना असं बोलू, अहो मी बघितलंय काकांना, ते कसे होते, कसे वागायचे ते. खरं सांगायचं तर त्यांना लवकरात लवकर पोलिसांच्या ताब्यात देणं योग्यच होतं आणि आईने जर का तो निर्णय घेतला असेल तर तो पटलेलाच होता आम्हाला. तेव्हा मात्र मधुमती बोलते, मी तरी कोणाकडून अपेक्षा करते? तुमच्याकडून. तुम्ही तर या पार्वतीच्याच होला हो करणार ना, तुम्ही का तिच्या विरोधात बोलाल? मला कळतंय सर्व, मला समजतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही. मी तुम्हाला तुमची लायकी दाखवणारच. आणि आता तुमची लायकी तुम्हाला तर समजलेच म्हटल्यावरती माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा चांगलाच धक्का मधुमतीला बसलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमाला चक्कर येत असल्यामुळे रमाचा तोल जातो आणि रमा दरीत पडलेली असते. तेव्हा मात्र रमा मोठमोठ्याने ओरडत असते, अहो अहो या ना लवकर. देवा, आता कुठे आमच्या संसाराला नवीन सुरुवात केली होती, आता हे नवीन संकट कोणतं? तेवढ्यात मात्र अक्षय त्या ठिकाणी आलेला असतो, पण रमाला कुठेही नसलेलं बघून अक्षयला खूपच टेन्शन येतं. अक्षय म्हणतो, रमा रमा कुठे आहेस तू? तेव्हा मात्र रमा ओरडत असते, अहो अहो वाचवा मला, वाचवा.
तेव्हा मात्र अक्षयचं लक्ष दरीत पडलेल्या रमाकडे जातं. तेव्हा अक्षय बोलतो, रमा अगं तू इथे कशी पडलीस? तेव्हा मात्र रमा बोलते, प्लीज मला वाचवा ना, मला मरायचं नाहीये, मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे. तेव्हा अक्षय खूपच घाबरतो. अक्षयला काय करावं तेच कळत नसतं. पण शेवटी दोरीच्या साहाय्याने येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला थांबवून त्यांनी रमाला वरती काढलेलं असतं. रमाच्या पायाला डोक्याला खूपच खरचटलेलं असतं. अक्षय रमाला बोलतो, रमा काय झालं, तुझा दरीत कसा काय पाय घसरला? तेव्हा रमा बोलते, काही नाही हो, पाय घसरला. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, रमा तू एवढ्या निष्काळजीपणाने वागूच शकत नाहीस याची मला पूर्णपणे खात्री आहे. आता जर का तू खोटेपणा करून वागणार असशील ना तर बघ रमा, मी तुझ्याशी बोलणारच नाही, त्यापेक्षा जे सत्य आहे ते सांग. तेव्हा रमा बोलते, अहो सकाळपासूनच मला चक्कर जाणवते, डोकं असं भिनभिनल्यासारखं वाटतंय. तेव्हा मात्र अक्षय म्हणतो, काय अगं मग तू मला सांगत का नव्हतीस, आपण डॉक्टरकडे गेलो असतो. तेव्हा लगेच रमा बोलते, मला असं वाटलं की होईल बरं, हे काही एवढं हे काही नाही, पण नाही, खरं सांगायचं तर मला आता खूपच भीती वाटायला लागले. मला एवढी भीती वाटायला लागले की मला काहीतरी झालंय की काय असं माझ्या मनात यायला लागलंय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तू काळजी करू नकोस, जोपर्यंत तुझा अक्षय तुझ्यासोबत आहे तोपर्यंत तुझ्या रमाला काही होणार नाही. लवकरात लवकर मी तुला बरं करेन, चल आपण डॉक्टरकडे जाऊया. आणि अक्षय रमाला घेतो आणि डॉक्टरकडे जात असतो. तेव्हा रमा बोलते, अहो मला आता खूपच बेटर फील वाटतंय, आपण नंतर जाऊया का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही, हा निष्काळजीपणा मला अजिबात आवडत नाही. हा निष्काळजीपणा जर का दाखवलास ना रमा तर कधीच स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणार नाहीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाला काय झालं असेल? खरोखर ती प्रेग्नेंट असेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.